Solapur Hotgi विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी टेंडर प्रक्रिया राबविण्यात आली आहे. टेंडर भरण्यासाठी अंतिम मुदत चोवीस ऑक्टोबरपर्यंत असल्याने विमान कंपन्यांकडून विमानतळ पाहणीला सुरुवात झाली आहे. विमानतळाच्या उद्घाटनानंतर इंडिगो आणि फ्लाय नाईन्टी वन या दोन कंपन्यांनी पाहणी केली असून अलायन्स एअर आणि स्टार एअरलाइन्स या कंपन्यांकडूनही पाहणी होणार आहे. होटगी रोड विमानतळाच्या नूतनीकरण केलेल्या इमारतीचे लोकार्पण एकोणतीस सप्टेंबर रोजी झाले. उद्घाटनाच्याच दिवशी इंडिगो विमान कंपनी आणि सोमवारी फ्लाय नाईन्टी वन या दोन कंपन्यांकडून विमानसेवा सुरू करण्यासाठी कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या पथकाने पाहणी केली. अद्याप चोवीस ऑक्टोबरपर्यंत टेंडरची मुदत असल्याने अलायन्स एअर आणि स्टार एअरलाइन्स या दोन कंपन्यांकडूनही पाहणी होणार आहे. विमानसेवेला मिळणारा प्रतिसाद, किती शहरांमध्ये प्रवासी सेवा देऊ शकणार, शहराची आर्थिक स्थिती, शहरातील व्यापार आदी आर्थिक स्तरावर चाचपणी विमान कंपन्यांकडून सुरू आहे. जिल्ह्यातील प्रवाशांची क्षमता तपासणीसाठी रेल्वे प्रशासनाकडूनही प्रवाशांची माहिती घेण्यात आली आहे. या माहितीच्या आधारावर विमानसेवेसाठीचा अहवाल तयार करून त्यानुसार कंपनीकडून विमान तिकिटाचे दर ठरविले जाणार आहेत. त्यात राज्य शासनाकडून मिळणारे अनुदान आणि प्रत्यक्षात प्रवाशांना लागू होणारे तिकीट दर निश्चित होणार आहे. सोलापूर मुंबई आणि सोलापूर पुणे या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासंबंधी हालचाली सुरू आहेत. मात्र सोलापुरातील प्रवाशांचा कल आणि विमान कंपन्यांना परवडेल अशा मार्गांची चाचपणी केली जात आहे. त्यामध्ये सोलापूर बंगळूर, सोलापूर तिरुपती, सोलापूर हैदराबाद, सोलापूर अहमदाबाद, सोलापूर दिल्ली आणि सोलापूर गोवा आदी मार्गही सुचवण्यात आले आहेत.